काय म्हणते या? हा इकडं बघ, ह्या अश्रूंमुळं काय,
नाही काय म्हणत तुम्हाला. या अश्रूंमुळे तर ते सिल्वर प्ले बटन आलंय. ह्या अश्रूंमुळे तर YouTube नाही
पण मला आता रडवायचं नाही तुला पिल्लू, रडू नको बस, रडू नको. रडू रडलेला Video काढ काढायचं का तुला रडलेला Video?
मला नाही काढायचे, पण तुम्ही Video काढायला ना. मी माझ्या भावना व्यक्त करते, तुम्ही त्या भावना तुमच्या
जुन्या जुनी जुनी आठवण चालू करून देतो की त्यांना. रोहित माझी बायको जरा ही मोबाईल. तर मित्रांनो मी चाललोय पुण्याला. काय पुण्याला चाललोय, पुण्याला चाललोय. आता हे सासऱ्याने दिले म्हणून लात घातली नाही, थांबा चड्डीवर रडू द्या. मी चाललोय पुण्याला, पण ही माझी काय आहे नाही, हिच्याशिवाय ऐक फेअर लवली लावली मला हिच्याशिवाय.
लाडी गुडी लावून मला काही नाही. मी तुमच्यापाशी गोरी बघा.
तुम्हाला सांगू का अजून मी सांगतो, अजून एकदा वन्स मोर आहे का, ही जी रडकाय ना रडकतो आणि ही ही हिच्यासारखं प्रेम माझं कुणावर होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. ह्या जन्मी काय पुढच्या हजारो जन्मी जर गेला तर हीच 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 मला बायको पाहिजे, हीच मला बायको पाहिजे.
हा, मारून मारून बायको पाहिजे. हा, बायको बायकोमुळे निमतान वाचते ना.
थांब तू जाऊ नको कुठं. डोळ डोळ हिचं डोळं बघा, डोळ बघा, अश्रू दाखव, अश्रू दाखव.
ह्या डोळ्यांमुळे आणि ह्या अश्रूमुळे ते तुमचे वन मिलियन होत आले.
हो का हो का हो का,
ते सिल्वर प्ले बटन ह्या अश्रूमुळे आले, एवढं लक्षात ठेवा.
हे जर हातात हा हा रडत रडत सांग. हे अश्रू प्रेम बटन आलंय ना, या माझ्या अश्रू उडाले तुझ्या.
ते माझ्या तुमच्या त्या गाण्यांमुळे नाही आलं, सॉन्ग शूट करताय त्याच्यामुळे नाही आलं.
हा गाण्यांमुळे नाही आलं सम. हा कळलं का तुम्हाला? त्याच्यामुळे नाही आलं. तुम्ही
माझ्या ह्या दोन डोळ्यातल्या अश्रूंमुळे आले.
उगाच दहा मिलियन गाणं केलं नाही हिच, कळलं का? हा त्या गाण्यात सुद्धा रडली, कळलं का? हा त्यात तर टपकलीच.
त्याला ब्रँड माणसं लागते ती, आणि असताना ती ब्रँड असावं लागते. ती ब्रँड म्हणून ब्रँड होत नसते ती.
हा कळलं का? मी ब्रँडच आहे
हा, म्हणजे नुसतं ब्रँडचा टॅग लावल्यावर ती वस्तू ब्रँड होत नाही, ती असतानाच ब्रँड असावं लागते.
असतानाच मी ब्रँड आहे. हा सोपं नाही बाय, उगाच म्हणत नाही सिल्वर प्ले बटन. तुमच्या सगळ्यांची मेहनत, तुमच्या सगळ्यांचं प्रेम त्या प्ले बटन मध्ये आहे मित्रांनो. आणि ही काय व्हायला लागले माझ्या बायकोचे अश्रूंमुळे ह्याचे नाव चाललेत निघून. पूजा रडली की ह्याचं एक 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 नाव निघून जातंय.
हा, ती बरोबर आहे ना. काय म्हणतात की जेव्हा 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 एखादी स्त्री रडते,
अगं तिचा नकरा नवारी साडी पदर डोक्यावरी, डोईला कुंकू गालावर कळी आली मोक्यावरी, वेणीत गाली गजरा आणि लाली ओटावरी.
साखर ना वाटीभर मागून.
आमच्या घरामध्ये साखर सुद्धा नाही. तर मित्रांनो साखर आणायची, तोपर्यंत पूजासोबत चर्चा करा. मी कुठं चाललोय, काय चाललोय, पूजा सगळं सांग.
काय चर्चा बिर्चा नाही.
पूजा सांग, रडू नको राणी, माझं काळीज.
हा, कुठं थोडीशीच आणा नैवेद्यासाठी ठेवायची, थोडीशीच आणा.
हा आलो शेजारचं घर मागून.
चार घरं मागून बायकोला त्रास देऊन रडवून न ऐकून जायचं आणि परत म्हणायचं की मी किती माझ्या बायकोचं ऐकतो, माझ्या बायकोवर माझं किती प्रेम आहे.
अगे माकडीने तुला रडव
<laughs> तसं आता बोलले, हे असं प्रेम आहे.
काय
मोबाईल चार वेगळं आणि मोबाईल समोर वेगळं.
मला नाही काय बोलायचं.
तिला काय बोलायचं नाही म्हणून काय झालं, मला बोलायचंय की घे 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 घे. तर मित्रांनो पूजा देवपूजा करायला आली, त्यासाठी साखर आली. रडू नको राणी, धर साखर घे. मला I love you बोल आता, चल I love you बोल, I love you बोल, I love you बोल.
I hate you, I hate you, I hate you. आज देवपूजा करते हो सारखं.
अहो कर की मग, I love you बोलून कर, I love you.
I hate you बोलून करते देवा.
तुझा देव इथं समोर आहे.
हो का, सांगते तुम्हाला पण सांगते सारखं की जरा ह्याच देवाच्या दर्शनाला गेल्यावर सांग, फोटो पण दाखवते की त्यांना. हाच हाच तो देव आहे ज्या देवापासून
हाच तो देव आहे, त्या देवाचा देवाच्या पायऱ्यांवर मी गुडघ्यांवर गेलतो, ती पण शिला मागायसाठी नवस मागितले.
नवस मागितला होता. हाच तो देव आहे तिरुपती बालाजी. तिथं जाऊन गुडघ्यावर पायऱ्या एकशे त्रेचाळीस चढून
तर मित्रांनो खरं तर तिरुपतीला गेल्यानंतर सगळे स्वप्न पूर्ण होते ते बरं का. माझं स्वप्न पूर्ण झालंय. मी दहा वर्षाखाली पूजाला मागितलं होतं की नाही का माझं न हिचं एक मिनिट पटत नव्हतं, कसलंच पटत नव्हतं माझं हिचं.
मग मारून मारून सांगायची गरज आहे का?
तू मारायचे नवऱ्याला मारा, उलट मारायचं नसतं.
फक्त
तर मग तू माझ्या अर्धांगिनी आहे, चालतंय मारलं तर.
नवऱ्याच्या आधी आपण
मी मित्रांनो पायऱ्या चढत चढत गुडघ्यावर गेलतो, गुडघ्यात अशा रक्ताच्या धारा येत होत्या चिरळी बिळी म्हणून
वा वा वा, किती वाढवून सांगायचं.
हम्म.
एक
रक्त येत होतं.
रक्त नुसतं कात्रे असं हे असेल पण आख चिरले आता पिचकाऱ्या
सरकला असं.
जी नाही रक्त लय होतं माझ्या पायात.
उडत होत्या.
त्यावेळेस मी कसं माहिती आहे तंदुरुस्त होतो, म्हणजे खातं पितं होतो, मला रक्त होतं माझ्या अंगात.
हा. हो.
आता कसं आहे ही हाडळ भेटली त्यामुळं पिऊन पिऊन.
मला पहिलं एकशे त्रेचाळीस काय हेच माहित नव्हतं आणि आता पण माहित नाही.
आणि मला माहीतच नव्हतं मी एकशे त्रेचाळीस पायऱ्या चढलेलो. जिथपर्यंत म्हणलं माझ्या माझे मला जाणं होतं तिथपर्यंत मी माझ्या गुडघ्यावर पायऱ्या चढली. एकशे त्रेचाळीस पायऱ्या पायऱ्या मी माझ्या गुडघ्यावर चढलो स्वतःच्या या त्या गुडघ्यावर त्यावर. आणि खडं घुसलेलं मित्रांनो आतमध्ये, आणि आणि रगात येत होतं मित्रांनो.
अजून काय राहिलंय का?
हा आणि मित्रांनो हिला मी घेऊन पण गेलोय मी लय वेळा तिरुपतीला, तीच गेल्या वेळाच की म्हणजे
एकदाच गेलाय, एकदा.
एकदा म्हणजे लय वेळा, एकदाच म्हणजे लय वेळा असतं का?
एकदाच की एकदाच. हा मग घेऊन गेलो.
आणि ती पण एकदा नेलता नवस पूर्ण करायला, पण आम्हाला चालत जायचं होतं.
आणि हा मित्रांनो माझ्या बायकोचं स्वप्न होतं केदारनाथला जायचं, ते पूर्ण केलं.
ते पूर्ण केलं.
आणि ह्या वर्षी पण आम्ही जाणार आहे केदारनाथला, ती पण मी स्वप्न पूर्ण करणार आहे. कारण का बायकोवर माझं लय प्रेम आहे, अति प्रेम, आणि माझ्यासारखं प्रेम मीच करतो फक्त हिच्यावर.
लय प्रेम आहे. हा
मला नेता नाही.
हे यार जा बाबा लगे आलाय.
तिथं प्लेट होती सुरुवात.
तर मित्रांनो हे जे जागा येत आहे,
आता लवकरच गोल्डन प्ले येईल.
तर ह्याच्यानंतर गोल्डन प्ले पण आई साहेब तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. तुमच्या लेकरावर कोणतेही कार्य
हा लेकरू आता गोड बोलणार, असंच गोड बोलणार आणि गपचूप गप चाळीस मध्ये गाडीत बसणार आणि निघून जाणार. आणि ती विषय मी न जाण्याचा ती इथंच संपणार.
आईला जागा मी मोटरसायकल आहे, मोटरसायकल चाललोय मी, मोटरसायकल चाललोय, मोटरसायकल.
मोटरसायकलवर जाणार.
मी कसा दिसतोय फक्त मला सांग, पुढचं बोललो इकडे बघ कसं दिसतोय.
म्हण की हिरो दिसताय माझा असं करी बघा माझी माया किती आहे बायकोवर.
<laughs> माझं
हा कर. अगं मला असं असं करून पाठव. हा
कसं मी पाठवणार नाही, मी परमिशन
नाही नाही अगं गोड गोड बोलून जाऊ दे पूजा, मला परत माझ्या ध्यानात तसंच राहते. हा हा अगं मा- माझा मूड येत नाही.
ध्यानात राहू द्या, तुमचं सगळं लक्षात राहू द्या.
हा बघ तुला मी काय म्हणतोय,
हो माझं मी रडणार नाही जायचं, नाही जायचं,
माझे गालाची पप्पी घेऊन पाठव. हा जा तू थोडी पप्पी घे फक्त, अर्धीच घे अर्धीच. हा हा असं घे.
नाही. ते हाताने बळ केलं, बळ केलं असं.
हा घे घे माझा ग सोन्याचा देवता कर घे कर घे. अगं माणसं बघतात, थांबा जरा पाच मिनिटं. हा अगे कर
नाही करणार, नाही करणार, देवपूजा करणार आहे.
कर आधी कर मला.
नाही तुम्ही जाताय, मी केल्यावर कसं
अगं नाही कर जाता थांबतो पाच मिनिटं.
काय पाच मिनिटं
तुझी देवपूजा असतो थांबतो, चहा पिऊन जातो तुझ्या.
नाही मी करणार चहा, साखरच नाही घरात, पाणी पण नाही, जारवाना चालत.
पाणी पितो मग. हा, आयुष्य.
गुणाचा ग माझा नवरा असंच येडे चाळ करून मला लाडी गुडी लावतो आणि गप चाळीस मध्ये निघून जात.
मित्रांनो अं, म्हणतात ना नवरा बायकोचं प्रेम अं, हसत खेळत रडत मारत असावं, पण कधी डिवोर्स पर्यंत कुठली गोष्ट न जाऊन आमच्या दोघात भांडण झाली नुसतं आम्ही म्हणतो बरं का मला डिवोर्स पाहिजे ना.
मला पाहिजे आत्ताच्या आत्ता चला.
हा हाय झालं चालू. त्याच्या अगोदर टाटा बाय बाय बिरला. तर मित्रांनो अं, टाटा बाय बाय बिरला.
बिरला
तर अं, बायकोला कधी रडवू नका, मी रडवलंय म्हणून. ती नाजूक हळवी मनाची आहे, लगेच रडती या शेंबुडीला आता माझ्या. तर चला मित्रांनो देवपूजा करू द्यायला.
काहीतरी.
Bye bye tata, I love you all you.